नमस्कार. लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंट्स प्रस्तुत एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या आजच्या पाचव्या भागात मी वीणा दिघे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण बोलणार आहोत एम्प्टीनेस या मानसिक समस्येबद्दल. बऱ्याचदा आयुष्यात सगळं काही छान चालू असताना अनेक श्रीमंत प्रसिद्ध व्यक्तिमत्वांना देखील एम्प्टीनेस जाणवतो. हे नेमकं काय आहे, हे कसं ओळखायचं आणि याच्यावर मात कशी करायची, याविषयी आज बोलणार आहोत. डॉक्टर सीताराम कोल्हे सरांना सर्वात पहिला प्रश्न माझा हाच आहे की एम्प्टीनेस म्हणजे नेमकं काय?
एम्प्टीनेस ही अत्यंत खोलवर मनाला जाणवणारी एक भावना आहे.
हं, हं.
यामध्ये आपल्याला आयुष्य परिपूर्ण न वाटणं, आपल्या आयुष्याला काही एक अर्थ उरलेला नाही किंवा एक पोकळी जाणवणं म्हणजे एम्प्टीनेस.
हं. हं. पोकळी. हं.
आणि मग असं एम्प्टीनेस कुणालाही जाणवू शकतं. मग तो श्रीमंत असो, गरीब असो. बऱ्याच वेळा श्रीमंत व्यक्ती किंवा प्रसिद्ध व्यक्ती स्वतःच्या फेममध्ये किंवा स्वतःच्या प्रसिद्धीमध्ये इतकी धावपळ करतात की त्यांच्याकडून नात्यामध्ये दुरावा निर्माण व्हायला सुरुवात होते.
हं. हं. हं.
आणि नात्यामध्ये दुरावा झाला की ज्यावेळेस अशी एक वेळ येते त्यांच्यावर की त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला खाली खाली जाणवतंय, पोकळी जाणवते आणि मग त्यावर मात्र उपचार केल्याशिवाय काही पर्याय राहत नाही आणि त्यावेळेस त्यांनी सायकॉलॉजिस्टची मदत घेतली पाहिजे.
हं. हं. हं, हं. अच्छा. पण नेमकं हे ओळखायचं कसं की हा एम्प्टीनेस आहे? म्हणजे ही पोकळी वयाच्या कोणत्या टप्प्यावर, असं काही सांगता येईल का की कोणत्या वयोगटाला हा त्रास प्रामुख्याने जाणवतो, असं काही?
याच्यामध्ये एम्प्टीनेस ही जी ब्रॉड कॉन्सेप्ट आहे, नॉर्मली जी एक चाळीसच्या पुढं जाणाऱ्या व्यक्ती असतात त्यांना ती नॉर्मली जाणवू शकते, कारण तोपर्यंत तो करिअरचा किंवा इतर टप्पा असतो किंवा शैक्षणिक टप्पा असतो, त्यावेळेस ती जाणवत नाही.
अच्छा. हं. हं. हं, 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 हं. हं.
परंतु अशा वयामध्ये ती जाणवतं. मग तो श्रीमंत असो किंवा गरीब, असा त्याच्यामध्ये काही भेदभाव नाही.
हं.
कोणत्याही व्यक्तीला हे फिलिंग येऊ शकतं आणि हे फिलिंग आल्यानंतर त्याला आधाराची गरज पडते.
हं.
मग तो आधार देणारी व्यक्ती कदाचित जवळची नसेल तर पर्यायाने त्याला सायकॉलॉजिस्ट किंवा सायकोथेरपिस्टकडे जाणं भाग पडतं.
हं. हं, हं, हं.
सायकॉलॉजिस्ट किंवा आणि सायकोथेरपीकडे जर गेलं तर ते ते तज्ज्ञ असतात त्याच्यामध्ये, ते या एम्प्टीनेसची कारणं शोधून काढतात.
हं. हं.
त्याच्यामध्ये त्याला त्या कारणांची मीमांसा करून त्याच्यावर नेमकी कोणती थेरपी दिली गेली पाहिजे, कारण थेरपीच्या भरपूर प्रकार आहेत.
हं. हं.
त्या थेरपीमध्ये नेमकी कोणती थेरपी त्या क्लायंटला, आपण क्लायंट संबोधतो, दिली गेली पाहिजे.
हं, हं. हं.
ती थेरपी दिल्यानंतर त्याचं हळूहळू त्याला एक स्वतःबद्दलचं गुड फिलिंग, हेल्दी फिलिंग मनाला यायला सुरुवात होते आणि मग त्याच्यामध्ये ती भावना त्याची दूर होऊन परत तो परिपूर्ण असा जीवनाचा अर्थ प्राप्त होणारा, जीवनाबद्दलचं एक आपला लेनोराचा अर्थसुद्धा असा आहे की रेज ऑफ होप, या ठिकाणी त्याला आशेचा किरण आपल्या फर्ममधून त्याला मिळतो आणि मग त्याचं जीवन परिपूर्ण बनतं.
हं. हं, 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 हं. हं. हो, आशेचा किरण. हं. हं. अच्छा. म्हणजे एकंदरीत हे एम्प्टीनेस जाणवणं हे अकारण पण असू शकतं?
बरोबर आहे. कधी-कधी त्याला असे काही प्रसंग येऊन गेलेले असतात, पण त्याची त्याला स्वतःला कळत नाही, की त्याला असं वाटतं सगळं तर बरोबर आहे, सगळं तर चांगलं चाललंय, तरी असं का जाणवतं?
हं. हं, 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 हं.
त्याला काहीही समजत नाही.
हं, हं, हं. अच्छा.
एकदम सबकॉन्शियस माइंडमध्ये, अनकॉन्शियस सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन ते शोधावं लागतं, की याला कोणत्या टप्प्यावर हे सुरुवात झाली, हे का जाणवतंय?
हं. अच्छा. हं, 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 हं. अच्छा, आणि हे काम फक्त आणि फक्त तज्ञच करू शकतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे जर आयुष्याच्या अशा एखाद्या टप्प्यावर तुम्ही पण एम्प्टीनेसचा एक अ, जी भावना आहे, ती जर तुम्हाला सतावत असेल, तर हा टप्पा आहे योग्य सायकॉलॉजिस्ट किंवा सायकोथेरपिस्टकडे जाण्याचा. अशाच योग्य उत्तरांसाठी आपण एन्हान्सिंग हॅपीनेसच्या पुढच्या एपिसोडमध्ये लवकरात लवकर भेटणार आहोत. निरोप आजपुरता. नमस्कार.